Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. सर्वप्रथम या ठिकाणी ठेंगणे मॅडम आणि मी विनंती करतो की आपण देखील मंचावरती यायचं आहे. आपण देखील दीप प्रज्वलनासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत आणि या गोड कार्यक्रमाची अतिशय दैदिप्यमान कार्यक्रम क्षितिजा प्रकाशनच्या वतीनं सावित्रीबाई फुले प्रज्ञाशोध परीक्षेच्या सर्व पालकांच्या वतीनं आदरणीय गायकवाड सरांचे मनपूर्वक हार्दिक असा आभार मानतो.
अगदी ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी
आपण करायचा आहे. करू नका, आपल्याकडे शाळा वाचल्या पाहिजेत आणि हे जग सगळं उसण्यावरती चालतं, उसण्यावरती चालतं. उसणं माहिती आहे तुम्हाला? स्कॉलरशिप मध्ये आपण काहीतरी दिलं तर दुसरं आपल्याला देत असतं. शाल गळ्यात पडली की टाळ्या वाजवायच्या. टाळ्या कुठून वाजवायच्या याची पण दिशा ठरलेली पाहिजे. प्राध्यापक नवनाथ गीते सर यांचा देखील सन्मान होतोय. तर मी आदरणीय दानवले साहेब यांना विनंती करतो की आपण ठिकाणी करायचं आहे. धन्यवाद मॅडम, त्यांचा सन्मान. जे अनेक पदावरती काम करतात असं आदरणीय व्यक्तिमत्व, त्यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी इयत्ता पहिली शहरी विभाग यामध्ये जे चमकलेले विद्यार्थी आहेत त्यांचा सन्मान आपण करायचा आहे. कारेकर क्लासेस पाथर्डी, तालुका पाथर्डी, चिरंजीव चव्हाण अथर्व महेश. आणि या सुंदर मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. त्यानंतर विशेष प्रावीण्यासह जिल्ह्यात दुसरा आहे बाई इसरनबाई फिरोदिया नवीन मराठी प्रशाला अहिल्यानगर, चिरंजीव ठाणगे राजवीर विशाल. विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्यासाठी टाळ्या वाजवा. जग बदललंय म्हणून आपल्याला देखील अपडेट व्हावं लागणार आहे. आपण दिलं तर आपल्याला मिळणार आहे. गायकवाड सर आपल्याला एवढे देतात, त्याच्या 10 पटीने गायकवाड सरांना या श्रेणी जिल्ह्यात तिसरा क्रमांक आहे. मालपाणी विद्यालय संगमनेर, कुमारी पावबाके तन्वी कैलास. चौथा क्रमांक ज्यांनी मिळवलेला आहे कुमारी वायाळ परी युवराज. चला पहा.
वायाळपरी. चला, यानंतर इयत्ता पहिली शहरी द्वितीय श्रेणी मिळवलेला विद्यार्थी आहे बाई इसरतबाई फिरोदया, नवी मराठी प्रशाला, अहिल्यानगर, कुमार कराळे शुभेच्छा राहुल. या कार्यक्रमासाठी आवर्जून पाथर्डी येथून नेहुल मॅडम आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण मंचावरती या ठिकाणी यायचं आहे. हा येतो, कारण फुले प्राथमिक विद्यालय जरे तालुका शेवगाव, कासुळे सृष्टी घनश्याम, कासुळे सृष्टी घनश्याम. निंबेरे तालुका राहुरी, सिनारे यश सोमनाथ. आठवा क्रमांक सावित्रीबाई फुले विद्यालय राहुरी, पानसंबळ देवराज एकनाथ. जवळे कंड तालुका संगमनेर, लांडगे ऋतुजा विकास. त्यानंतर नववा क्रमांक जातोय जिल्हा टाकळी तालुका शेवगाव, बामदळे श्रेया राम. शहरी ज्या शाळेला LVP म्हणून ओळखलं जातं अशी लक्ष्मीबाई भाऊराव पाटील प्राथमिक शाळा अहिल्यानगर, जावळे वरद बाबाजी. चला, त्या विद्यार्थ्यांनी मिळवलाय तो पण लक्ष्मीबाई भाऊराव पाटील प्राथमिक शाळा भारत. यानंतर विषय आहे लक्ष्मीबाई भाऊराव पाटील अहिल्यानगर, शिरसे कीर्ती प्रवीण. इयत्ता चौथी माध्यमातून आलाय लक्ष्मीबाई भाऊराव पाटील प्राथमिक शाळा भारत. श्री विवेकानंद विद्या मंदिर पाथर्डी, ठोंबरे हर्षलिता दिलीप. जिल्ह्यात पाचवा क्रमांक जातोय पद्मरसिक शाह विद्या मंदिर संगमनेर, नवले स्मिरा निखिल. मैत्रिणींनी तिचं बक्षीस स्वीकार.
आणि मुलांनो,
ग्रामीण विशेष प्रावीण्यासह जिल्ह्यात प्रथम क्रमांक आहे strawberry English medium school Phulewadi Sangamner, Gaikwad Rutparna Rahul, medium school Phulewadi Sangamner. त्यानंतर जिल्ह्यात दुसरा क्रमांक संगमनेर, नेहे कर्तव्य अजित. यानंतर जिल्ह्यात पाचवा क्रमांक आहे प्राथमिक शाळा धामणगाव आबारी तालुका संघ अकोले, संदीप आहे का? लेट आलेले आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रालेगाव तालुका शेवगाव, वाघमारे विपुल विष्णू. यानंतर शहरी इयत्ता दिग सराफ विद्यालय संगमनेर, तेरकर विराज विजय कुमार.
चला प्रांजल. यानंतर प्रथम श्रेणीत चौथा क्रमांक जातोय भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री विद्यालय वाघचौरे अर्णव अनिल. यानंतर जिल्ह्यात पाचवा क्रमांक जातोय नवले श्रेया संदीप. हे पाचवीच्या पुढचे नवोदयला असल्यामुळं क्लासेस ढाकणे रितिका राहुल कुमार मोठी गाडी घेऊन येत जायचं. यानंतर प्रथम श्रेणी जिल्ह्यात पाचवा क्रमांक नवोदयच्या शाळेतूनच बसला होता विद्यार्थी कदम आदित्य अजनाथ. पालक आहेत का? इथे आहेत सर्व आहेत. मालपाणी विद्यालय संगमनेर पवार शार्दूल विजय. खर तर या देशाचं भविष्य घडवण्याचं काम, पवित्र काम या शिक्षकांच्या वाट्याला आलेलं आहे आणि अतिशय प्रथम क्रमांक जातोय आनंदवन विद्यालय घुलेवाडी संगमनेर दातीर आनवी रोहिदास. महाले स्वानंदी दत्तात्रय. या ठिकाणी पहा सरांनी जे मास्टर माइंड कॉलनी गोदेगाव तालुका शेवगाव सोनवणे सायली सचिन धामणगाव आवारी मच्छिंद्र आले का? फुले प्राथमिक विद्यालय राहुरी तोडमल देवाशिष सुनील. जेवढे नाव घेतले ते कोणीच आले नाही, इथलेच नाशिकवरून आले पण इथून नाही आले. विद्यालय शेवगाव चव्हाण तेजस्वी पांडुरंग. हायस्कूल अहिल्यानगर तनपुरे गिरिजा हेमंत. गिरिजा इयत्ता सातवी शहरी जिल्ह्यात श्री स्वामी समर्थ बाल विद्या मंदिर पाथर्डी खेडकर अजिंक्य सोमनाथ वर्ष अशोक. चला शहरी विशेष प्रावीण्यासह पाचवा क्रमांक आहे भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल अहिल्यानगर जाधव राजनंदिनी दीपक. नंदिनी दीपक भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल अहिल्यानगर. आदरणीय
सध्याची तोही एक वेगळा विषय आणि येऊ घातलेल्या.
अधिकारी जेव्हा चर्चा करतो तेव्हा बऱ्याच वेळा मनात असं ठरवतो की कुठलं तरी पाप आपण मागच्या जन्मात केलं किंवा या जन्मामध्ये, आणि त्याच्यामुळं अध्यक्षपदाची जबाबदारी येत असते. असो, शेवटी केलेल्या कर्माचे फळ सर्वांना स्वीकारावे लागतात, भोगावे लागतात, त्याप्रमाणे काम करावं लागतं, जगावं लागतं. आणि म्हणून रिक्त असलेल्या समोरच्या छानशा सुंदरशा खुर्च्या अगदी जीव टांगणीला लागलेला असला तरी आपल्या पाल्यासाठी, आपल्या विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पालक, शिक्षक, या खुर्च्या आणि हे पालक हे सर्व स्पेशल आहेत.
या खुर्च्या आणि हे पालक हे सर्व स्पेशल आहे आणि त्यांना एकत्रित करणार हे व्यासपीठही स्पेशल आहे. या व्यासपीठाचं जर वर्णन करावंसं वाटलं दोन शब्दामध्ये, युद्ध नहीं जिनके जीवन में वे भी बहुत अभागे होंगे, युद्ध नहीं जिनके जीवन में वे भी बहुत अभागे होंगे, या तो प्रण को तोड़ा होगा या फिर रण से भागे होंगे. या सभागृहामध्ये जर पाहिलं, पहिलीची लहान लहान मुलं, पहिलीच्या मुलांपासून दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, प्रत्येक स्तरावर संघर्ष आहे. प्रत्येक स्तरावर ज्याच्या त्याच्या क्षमतेनुसार, ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार, ज्याच्या त्याच्या आवडीनुसारचा संघर्ष सुरू आहे. आणि या संघर्षामध्ये जगातल्या कुठल्याही व्यक्तीला सर्वात अनमोल व्यक्ती, सर्वात अनमोल वस्तू कोण वाटते माहिती आहे? तर आपल्या संघर्षामध्ये, आपल्या वाईट काळामध्ये तो आपल्या सोबतीला आहे. आणि म्हणून अगदी या चिमुरड्यांच्या पहिलीच्या वर्गापासून आठवीच्या वर्गापर्यंत त्यांना भविष्याची उज्ज्वल करिअरची तयारी करण्यासाठी मार्गदर्शन करणारे, सुंदर वातावरण तयार करणारे, वेळ प्रसंगी आपला आनंद, आपला छंद बाजूला ठेवून या लहानशा लेकरांचा छंद जोपासण्यासाठी, त्यांचं उज्ज्वल करिअर घडवण्यासाठी धडपडणारे पालक, याचबरोबर या लेकरांना, या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी ऑनलाईनच्या माध्यमातून, ऑफलाईनच्या माध्यमातून मार्गदर्शन करणारे अनेक शिक्षक वृंद आणि या विद्यार्थ्यांना त्यांच्या माध्यमातून पालकांना अनेक ऑनलाईन आणि ऑफलाईन अकॅडमीच्या सर्व शिक्षक वृंदांना एकत्रित आणलं ते हे व्यासपीठ. आणि हे व्यासपीठ म्हणजे फक्त एक युद्धाचं, एखाद्या संघर्षाचं, एखाद्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीचं व्यासपीठ नाहीये, तर खऱ्या अर्थानं आजचं हे व्यासपीठ आहे हे या योद्ध्यांनी एक बाजी मारलेली आहे, एक युद्ध जिंकलेलं आहे आणि त्याच्या पुरस्काराचं, त्याच्या सन्मानाचं, त्याच्या अभिनंदनाचं हे व्यासपीठ आहे. आणि म्हणून आज पुरस्कारित केलेले, आज अभिनंदन केलेले, आज सर्वांनी ट्रॉफी मिळवलेल्या या सर्व विद्यार्थी, पालक आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षक वृंदांचं सर्वप्रथम माझ्याकडून खूप खूप अभिनंदन या व्यासपीठातून खूप खूप अभिनंदन. खरं तर या चिमुरड्यांचं वर्णन करायचं म्हटलं तर समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धाचे मानकरी, पहिलीला युद्ध सुरू केले. समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धाचे मानकरी, रणफंदीची जात यांची कोण यांना भयभीत.
घोरपडीला दोर लावणी पहाड दुर्घट चढलेले, तुटून पडता मस्तक खाली धुंद धडाने लढलेले, अरे खंदकातल्या अंगाऱ्यावर हसत खेळत पडलेले, बाप असे कलिकाळ यांचा कीर्त गाजले दिगंतरी, रणफंदीची जात यांची, कोण आम्हा भयभीत करी, कोण यांना भयभीत. अशा या लहानशा चिमुरड्यांचा, या योद्ध्यांचा सत्कार. आणि खरं तर तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आयुष्याच्या प्रवासामध्ये ज्यांना चांगलं काम करण्यासाठी, ज्यांना आयुष्य उज्ज्वल करण्यासाठी संधी मिळते ना, ती संधी खूप महत्वाची असते. आणि ती संधी आज या व्यासपीठाच्या माध्यमातून, क्षितिजा प्रकाशनच्या माध्यमातून, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्तीच्या माध्यमातून या व्यासपीठाचे, या सर्व कार्यक्रमाचे सन्माननीय आयोजक आदरणीय श्री गायकवाड सर आणि आदरणीय सौ गायकवाड मॅडम यांनी सुंदरशी संधी मुलांना शहरात, खेड्यात, पहिलीपासून आठवी पर्यंतच्या प्रत्येक विद्यार्थ्याला, विद्यार्थिनीला आपलं टॅलेंट सर्च करण्याची, आपल्या टॅलेंटला विकासासाठी, डेव्हलपमेंट करण्यासाठी संधी देण्यासाठी आणि त्या टॅलेंटचं मूल्यमापन करून त्या टॅलेंटला पुढील काळामध्ये प्रोत्साहित करण्यासाठी आजचा सुंदरसा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला त्या आयोजकांसाठी, खास गायकवाड फॅमिलीसाठी कडाडून एकदा टाळ्या व्हायला पाहिजे, क्षितिज फाउंडेशनसाठी टाळ्या व्हायला पाहिजे. आणि या सुंदरशा कार्यक्रमाला साथ मिळाली महाराष्ट्रातल्या पहिल्या कृषी विद्यापीठाची, राहुरी कृषी विद्यापीठ. पाहायला जाणारा पर्यटक म्हणून पाहायला जाणं हेच भाग्याची गोष्ट आहे. तर इथं नुसतं पाहायला नाही, तर या विद्यापीठाच्या मंचावर सुंदरशा कार्यक्रमाची अनुभूती आपल्या सर्वांना घ्यायला मिळते. आणि या विद्यापीठाच्या सुंदरशा व्यासपीठावर आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणारे, आपल्या सर्वांचं कौतुक पाहणारे, आपल्या सर्वांच्या पाठीशी आपल्या संघर्षाच्या, आपल्या यशाच्या, आपल्या सर्वांचं कौतुकास्पद आपल्या पाठीवर थाप देणारे हे व्यासपीठावरील सर्व मान्यवर. सगळ्या सुरुवातीला आपल्या सर्वांना मार्गदर्शन करून घेणारे आदरणीय गुजर साहेब. योगायोग कसा, सांगलीचे अधिकारी आहेत, वर्ध्याला जॉईन आहेत, मात्र मार्गदर्शन राहुरी कृषी विद्यापीठामध्ये. हे विद्यापीठाची ताकद आहे. या महाराष्ट्रातले 50% अधिकारी या विद्यापीठाशी कनेक्ट आहेत, एवढी ताकद या विद्यापीठाची आहे. आणि खऱ्या अर्थाने याच विद्यापीठाची संकल्पना, याच विद्यापीठाचे एक अधिकारी ही संकल्पना घेऊन आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सावित्रीबाई फुले शिष्यवृत्तीची संकल्पना यशस्वीपणे राबवत आहेत. ही संधी सामान्य गोष्ट नाहीये.
ही संधी सामान्य गोष्ट नाही. मला चांगलं आठवतं या प्रसंगावरून मला की मी माझ्या शालेय जीवनामध्ये, मी माझ्या हायस्कूलच्या जीवनामध्ये, कॉलेजच्या जीवनामध्ये मला कधीही व्याख्यान करण्याची, मला कधी व्यासपीठावर बोलण्याची संधीच मिळाली नाही. संधी मिळणं आणि त्या संधीचं सोनं करून घेणं ही फार महत्वाची गोष्ट. मात्र 2007 मध्ये बीएड करत असताना माझ्या गुरुजनांनी, मार्गदर्शकांना माझा आवाज आणि माझ्या बोलण्याची ढब ओळखली आणि त्यांनी मला माझ्या आयुष्यात पहिल्यांदा राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये संधी दिली. आणि त्यावेळेस मी 2007ला पहिल्यांदा आयुष्यातलं भाषण केलं राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये आणि त्या स्पर्धेमध्ये मी राज्यामध्ये पहिल्या क्रमांकाला आलो. खरं तर 2007 साली मी पहिल्या क्रमांकाला आलो हे कौतुकाचं नाहीये, कौतुकाची ही गोष्ट आहे की तुम्हाला ही जी संधी मिळते आणि त्या संधीचं तुम्ही जे सुंदरसं सोनं करताय हे सोनं फार महत्वाचं आहे. आणि हे करण्यासाठी या व्यासपीठावरील आपल्या राहुरी पोलीस स्टेशनचे आदरणीय पोलीस अधिकारी टेंगे साहेब वेळात वेळ काढून अगदी तिकडं ऍक्सिडेंटल डेथ झालेले असताना सुद्धा तुमच्यासाठी या कार्यक्रमाला तुमचं कौतुक करण्यासाठी आले. या विद्यापीठाचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ नुकतंच ज्यांनी मार्गदर्शन केलं आदरणीय दानवले साहेब यांनी तुम्हाला त्यांची मी डायरी पाहिली, ते अचूक प्रत्येक गोष्टीचं अचूक लेखन करत होते. सायंटिस्ट असं कसं बी होत नसतं. सायंटिस्ट होण्यासाठी मुळापासून तर शिखरापर्यंतचे बारकावे आणि त्यातून निष्पन्न होणाऱ्या गोष्टी जे काढतात ते सायंटिस्ट होतात आणि ते जगाला नव्या कल्पना देतात. आणि अशी नवी कल्पना घेऊन आज त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केले. मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमीचे आदरणीय गीते सर, ज्यांनी सूत्रसंचालन केलं ते आदरणीय शेरकर सर, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, इतका सुंदर कार्यक्रम आणि या कार्यक्रमाची अनुभूती. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आता शेरकर सरांनी सांगितलेले त्याचाच एक प्रसंग फक्त त्यातला. आत्ताच IAS पदावर सिलेक्शन झालेल्या अभिजित आहेरनं सांगितलं की माझ्या वडिलांनी आणि माझ्या गुरुजनांनी मी लहान असताना, शाळेमध्ये असताना असे अनेक अधिकारी दाखवले होते की अशा अधिकारी तुला घडायचंय, अशा पद्धतीचं काम करायचंय. आणि हे पालक आणि हे व्यासपीठ या लहान लहान लेकरांना, या विद्यार्थ्यांना की अशा पद्धतीचा अधिकारी तुला घडायचंय, अशा पद्धतीचं मोठं काम तुला करायचंय, अशा पद्धतीचं मोठं यश तुला करायचंय, हा आदर्श या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या अंतःकरणामध्ये रुजवत आहेत. खरं सांगतो, एक बाजू फार बोलण्याचं, खरं तर 2 तासाच्या आत आपलं व्याख्यान संपत नाही, पण मी 10 मिनिटामध्ये संपवणार. त्यातले मला वाटतं 7-8 मिनिट गेलेले आहेत आणि रात्री 12 वाजता आमचा शेवटचा कार्यक्रम संपलेला. 12 नंतर आम्ही घरी गेलेलो. सकाळी एक कार्यक्रम करून आता आलो, म्हणून साहेब 1 तासाचा लेट झालाय आम्हाला.
म्हणून तरी जास्त बोलणार नाही. शेवटच्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला खरं सांगतो, रिॲलिटी सांगतो, हे जग पाहिलं, हे एवढे विद्यार्थी जर पाहिले ना तर एवढे विद्यार्थी यांचं टॅलेंट, यांचं कौशल्य आणि हे सगळं कौशल्य जर अशा व्यासपीठाने जर चालवलं तर असेच बुद्धिमान लोक कितीतरी देश चालवत आहेत. असेच कौशल्य प्रधान स्किलफुल विद्यार्थी जेव्हा मोठे होतात, कुणीतरी जगातल्या सर्वात मोठ्या एखाद्या गुगल कंपनीचा सीईओ होतोय, कुणीतरी इंग्लंडचा प्राईम मिनिस्टर होतोय, तर हे स्किल जे आहे ते फक्त एखादा जिल्हा, एखादं राज्य, एखादा देश नाही तर जग चालवण्याची क्षमता असणार आहे. आणि म्हणून या टॅलेंटला, या स्किलला आदर्श सुंदर अशा संस्काराची जोड पाहिजे आणि ती प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये दिसली. प्रत्येक विद्यार्थी आपली ट्रॉफी घेत असताना तो त्या सन्मान्य पाहुण्यांचं, त्या अधिकाऱ्यांचं दर्शन घेत होता, चरणस्पर्श करत होता. संस्काराबरोबर बुद्धिमत्ता आणि कौशल्याची जोड जेव्हा येते तेव्हा काहीतरी आदर्श आणि काहीतरी सुंदर निर्माण होतं. या पालकांना आणि या विद्यार्थ्यांना एक बाजू दुसरी तुम्हाला सांगू इच्छितो. एक साधासा प्रसंग आहे. प्रसंग काय आहे? उंटाचं पिलू जे आहे ते उंटाचं पिलू आपल्या आई बरोबर गप्पा मारतंय बघा. उंटाचं पिलू आई बरोबर गप्पा मारत असताना आता जी चिमुरडी बोलणार, समोरचा कोण अधिकारी आहे, कोण बोलणार आहे, कोणत्या अधिकाराचा, या लहानशा लेकरांना कळत नाहीये. एक बारकं टाबाडतं कसलं पळत होतो इकडून तिकडं, तिकडून इकडं, तर ते त्यांना या लहानशा लेकरांना माहिती नाही. तसंच त्या उंटाच्या छोट्याशा पिलाला बाकी काही माहिती नाही, पण त्याच्या डोक्यामध्ये जे सुचतंय ते त्याच्या आईला विचारतंय. आईला पहिला प्रश्न त्यानं विचारला, आई आई आपल्याला मदार का ग दिली? तेव्हा त्या आईनं त्या बाळाच्या, त्या लेकराच्या प्रश्नाचं समाधान करण्याचा प्रयत्न केला की अरे बाळा, आपण वाळवंटातले प्राणी आहोत. वाळवंटामध्ये जीवन जगत असताना, चालताना, फिरताना मरेपर्यंत आपल्याला दररोज पाणी मिळेल याची गॅरंटी नाही, याची शाश्वती नाही. मग जेव्हा कुठेतरी 8 दिवसानं, 10 दिवसानं, 15 दिवसानं आपल्याला पाणी मिळणार आहे, ते पाणी प्राशन करायचं आणि आपल्या मदारीमध्ये साठवून ठेवायचं. मग परत कधीतरी 8 दिवस, 10 दिवसानंतर आपल्याला पाणी मिळणार आहे, त्या मदारीवरच्या पाण्याच्या जीवावर आपल्याला 15 दिवस जगायचंय. आणि म्हणून निसर्गानं, परमेश्वरानं दिलेली ही जी मदार आहे हे आपल्यासाठी वरदान आहे, हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे. पहिल्या प्रश्नाचं समाधान झालं, पण या लेकराचा दुसरा प्रश्न लगेच आला आणि म्हणतो, आई आई मला सांग मग आपल्या डोळ्याला एवढ्या मोठमोठ्या पापण्या का ग दिल्या? आईनं पुन्हा सांगितलं, अरे बाळा, आपण वाळवंटातले प्राणी आहोत. वाळवंटामध्ये चालत असताना, फिरत असताना, जगत असताना हे वाळवंटामध्ये मोठमोठी वादळ येतात, त्या वादळामध्ये रेती असते, वाळू असते आणि त्या वादळातल्या रेतीमुळे, वाळूमुळे आपल्या डोळ्याचं नुकसान होऊ नये म्हणून निसर्गानं, परमेश्वरानं आपल्या डोळ्याला हे मोठमोठ्या ज्या पापण्या दिल्या ते वरदान आहे आपल्यासाठी.